नमस्कार, Savistar Boluyaच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. विकासासाठी सत्तेत जाण्याचा महाराष्ट्र पॅटर्न दूर नागालँडमध्येही अवलंबला गेलाय. अजित पवारांचाच कित्ता गिरवत त्यांच्याच नागालँडमधल्या 7 आमदारांनी तिथल्या स्थानिक पक्षात विलीन होण्याचा मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे नागालँड राज्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदारांची संख्या 7 वरून 0 झाली आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या 7 आमदारांनी सोडचिठ्ठी का दिली? नागालँडमध्ये महाराष्ट्रातला कोणता राजकीय पॅटर्न राबवला गेलाय? या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या विकासासाठी सत्तेत जातोय असं कारण देत 2 वर्षांपूर्वी अजित पवारांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीचे 2 तुकडे पडले. अजित पवार, भुजबळ, मुंडे, तटकरेंसह 9 जणांनी भाजपसोबत सत्तेत प्रवेश केला. तर दुसरीकडे अजितदादा गटाचा हाच कित्ता आता त्यांच्याच आमदारांनी नागालँडमध्ये गिरवलाय. दादांच्या आमदारांप्रमाणेच नागालँडच्या आमदारांनी काम होत नसल्याची तक्रार केली. त्यामुळे विरोधात राहून संघर्ष करण्याऐवजी त्यांनी सत्तेच्या बाकावरून विकासाचा मार्ग पत्करल्याची आता चर्चा आहे. नागालँडमधील राष्ट्रवादीचे 7 आमदार आता फुटले. दादा गटाचं घड्याळ सोडून त्यांनी तिथल्या सत्ताधारी NDPP पक्षासोबत हातमिळवणी केली आहे. मुळात नागालँडमधलं आधीचं आणि आत्ताचं राजकीय समीकरण नेमकं कसं आहे हेही या निमित्तानं जाणून घेणं तितकंच महत्वाचं आहे. विधानसभेत नागालँडमध्ये एकूण 60 आमदार आहेत. सत्तेसाठी 31 आमदार लागतात. 2023च्या निवडणुकीत NDPPला 25 तर भाजपला 12 जागा मिळून सत्ता मिळाली होती. विरोधात सर्वाधिक 7 जागा राष्ट्रवादीला मिळाल्या. इतर 4 पक्षांना मिळून 11 जागा गेल्या. NDPP आणि भाजप मिळून 37 संख्याबळ झाल्यामुळे त्यांचं सरकार आलं. मात्र राष्ट्रवादीच्या 7 आमदारांनीही 2023ला सत्ताधारी NDPPला पाठिंबा जाहीर केला. इकडे महाराष्ट्रात 2023ला राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्या 7ही आमदारांनी अजित पवारांच्या गटासोबत जाणं पसंत केलं होतं. आता 2025ला तेच 7 आमदार सत्ताधारी NDPP पक्षात विलीन झाले. त्यामुळे याआधी भाजपच्या टेकूवर सत्तेत असलेल्या NDPPचा आकडा आता 32 झालाय. त्यामुळे NDPPची स्वबळावर सत्ता स्थापन होणार आहे. अजित पवारांसाठी हा धक्का तर आहेच, मात्र हा नियतीचा फेरा आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. इकडे शिंदे आणि अजित पवारांच्या बंडावेळी संविधानातल्या 10व्या सूचीचा वारंवार उल्लेख झाला. राजकीय पक्ष मोठा की मग सभागृहात निवडून गेलेला गट मोठा, पक्षप्रमुखांचा आदेश महत्वाचा की मग बहुसंख्य आमदारांनी निवडलेल्या नेत्याचा आदेश महत्वाचा, हे मुद्दे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीवेळी महाराष्ट्रात उपस्थित झाले होते. त्यावेळी दादा गटानं पक्षप्रमुखाऐवजी आमदार संख्याबळाला महत्वाचं मानलं होतं. आता हाच तर्क नागालँडमध्ये फुटलेले 7ही आमदार देऊ शकतात, कारण नागालँडचे विधानसभा अध्यक्ष शारिगेन लोकुमेर यांनी जारी केलेल्या पत्रानुसार राष्ट्रवादीच्या सर्व 7 आमदारांनी स्वतः हजर राहून एनडीपीपी पक्षामध्ये विलीन होण्याचं पत्र दिलंय. त्यामुळे हे विलिनीकरण संविधानाच्या 10व्या अनुसूचीच्या अंतर्गत संविधानिक आवश्यकता पूर्ण करतं. या सर्वावरती अजित पवारांनीही प्रतिक्रिया दिली आहे. या काळामध्ये ते मला 2-3 महिन्यापूर्वी भेटायला आले होते. त्यांची तिथं अजिबात त्या बाबतींमध्ये कामं होत नव्हती. त्यांच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांशी, मुख्यमंत्र्यांशी वगैरे बोललो होतो, असं विधान अजित पवारांनी केलंय. अजितदादांनी सातत्यानं महाराष्ट्रापुरतंच राजकारण केलं, त्यामुळेच नागालँडकडे विशेष लक्ष देण्यात आलं नाही. नियंत्रण, समन्वय याचा अभाव असल्यानं हे बंड झालंय असंही आता म्हटलं जात आहे. दरम्यान 7 वर्षात तब्बल 3 वेळा फुटण्याचा अनोखा रेकॉर्डही राष्ट्रवादी पक्षाच्या नावावरती कोरला गेलाय. 2019ला भाजपसोबत पहाटेच्या शपथविधीवेळी अजित पवारांच्या नेतृत्वात 15 ते 20 आमदार फुटले होते. तो प्रयोग फसल्यानं नंतर पुन्हा 2023ला अजित पवारांच्या नेतृत्वात 9 आमदार भाजपसोबत सत्तेत गेले आणि आता 2025ला नागालँडमधील दादा गटाचे 7 आमदार सत्ताधारी एनडीपीपी पक्षात विलीन झाले. त्यामुळे विरोधात आमची कामं होत नाहीत म्हणून सत्तेत गेलो हा शिंदे आणि अजित पवारांनी वापरलेला तर्क आता नागालँडच्या आमदारांनाही पटल्याचं दिसतंय. हा नवा राजकीय तर्क महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात 2 ते 3 वर्षापूर्वीच उदयाला आलाय हे सांगणंही तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्र आणि नागालँड या दोन राज्यांच्या राजकीय स्थितीत बरंच साम्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात विरोधक आहेत पण विरोधी पक्ष नेता नाही, तीच परिस्थिती नागालँडमध्ये सुद्धा आहे. नागालँडमध्येही विरोधक आहेत मात्र विरोधी पक्ष नेता नाही, कारण ते ठरवण्याचं संख्याबळच नाही. महाराष्ट्रात 3 पक्ष सत्तेत आहेत, नागालँडमध्येही 3 पक्षांचं एकत्रित सत्ता आहे. महाराष्ट्रात शिंदे आणि अजितदादांनी आमदार संख्येबळाला महत्वाचं मानलं, तेच उत्तर आता अजित पवारांच्या फुटलेल्या नागालँडमधील आमदारांनीही दिलंय. महाराष्ट्राच्या सत्तेत भाजप आणि 2 स्थानिक पक्ष आहेत. अजित पवार ज्या पुण्याचे पालकमंत्री आहेत त्या पुण्या इतकंच नागालँडमधलं राज्य आहे. राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर अजित पवारांनी रद्द झालेल्या राष्ट्रीय पक्षाचा दर्जा पक्षाला मिळवून देण्याचा निर्धार केला होता. तो निर्धार अद्याप पूर्ण झालेला नाही. अशातच अजित पवारांची नागालँडमधल्या 7 आमदारांनी साथ सोडली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं नागालँडमधली राष्ट्रवादी ही गायब झाली आहे. 7 आमदार फुटीचा धक्का तर आहेच, पण संख्याबळामुळे पक्षांतरबंदी कायद्याचं जे कार्ड महाराष्ट्रात खेळलं गेलं तेच पत्ते यावेळी नागालँडच्या आमदारांनी दिसले आहेत. त्यामुळे अजितदादांची राष्ट्रवादी ही गोत्यात आली आहे. आता नेमकं पुढे काय होतं हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.